नमस्कार मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत कोल्हापूरमध्ये आणि कोल्हापूरचं खास एक वैशिष्ट्य महालक्ष्मी मंदिरासोबतच कोल्हापूरची ओळख म्हणजे रंकाळा तलाव. तर आज आपण रंकाळा तलावावरती आलेलो आहोत. हे आहे त्याचं गेट. आपण जाऊया रंकाळ्यावर, बघूया रंकाळा तलाव.
कोण येणार आहे सांगा काय बोलतो मग बघितलंच ना तू. काय इकडनं ये, या साईडला ये. तर शूटिंग करीच. अगं ती खोटी आहे, खोटी आहे की खोटी आहे. राहू दे, राहू दे, राहू दे. खोटी आहे ना ग ती, खोटी आहे ती. राहू दे चल,
इकडे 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 इकडे.
राहू दे चल. चल खोटी आहे.
ही आहे मगर. ही पाण्यातून खरोखरची बाहेर नाही आलेली, तर हे एक स्टॅच्यू बनवलेला आहे, पण खरोखरच्या सारखं वाटतं. तुम्ही बघू शकता चारी बाजूने मगर, तिचं तोंड वगैरे जोरात आहे, तुम्ही बघू शकताय. आणि त्याचबरोबर इकडं सुद्धा ह्या बाजूला सुद्धा काही प्राणी आहेत, हत्ती आहे, छोट्या मगर आहेत, पण ते आता पाऊस असल्यामुळे झाकून ठेवलेले आहेत. थोडंसं पुढं आल्यावरती इथं लहान मुलांना खेळण्यासाठी घसरगुंडी, झोपाळा, त्याचबरोबर आणि वेगवेगळ्या प्रकारचे खेळ आहेत इथं. तर इथं छोटे मुलं खूप एन्जॉय करतात. संध्याकाळच्या वेळेला खूप गर्दी असते इथं रंकाळ्यावरती, खास करून लहान मुलांना.
पास.
साईड गौरी. हा माझ्या पाठीमागे आहे रंकाळा तलाव. हा महालक्ष्मी मंदिरापासून अर्धा किलोमीटर अंतरावर असून महालक्ष्मी मंदिराच्या पश्चिम बाजूस आहे हा रंकाळा तलाव. या तलावाचं बांधकाम शाहू महाराजांनी केलेलं असून या तलावाला पूर्वी महालक्ष्मी मंदिराचं जे बांधकाम झालं, त्याचबरोबर जुन्या काळातील काही दगडी बांधकाम आहेत, त्यासाठी जे लागणारे दगड होते ते आधी इथं ह्या खाणी होत्या दगडांच्या. या दगडांच्या खाणीतून जे दगड निघले त्यापासूनच त्याचं बांधकाम झालेलं आहे. आणि याच खाणीनंतर हळूहळू पावसाळ्यात जेव्हा यामध्ये पाणी साठलं त्यावेळेस याचं रूपांतर तलावामध्ये झालं आणि पुढे याचे संवर्धन करून याला रंकाळा तलाव असं नाव पडलेलं आहे.
माझ्या मागे शालिनी पॅलेस हे देखील एक कोल्हापूरचं वैशिष्ट्य आहे. मध्ययुगीन काळामध्ये बांधकाम झालेलं आहे आणि हे पंचतारांकित हॉटेल असून त्याची तुम्ही जी राजेशाही थाट आहे तो तुम्ही बघू शकता. त्याचबरोबर त्याच्या समोर आहे amhi kolhapuri, इथं सेल्फी पॉइंट आहे. त्याचबरोबर माझ्या समोर आहे एक रणगाडा, त्याचं देखील इथं स्टॅच्यू आहे आणि त्याच्या समोर बरोबर आहे boating. जर तुम्हाला इथं boating करायचं असेल तर तुम्ही येऊ शकता संध्याकाळच्या वेळी. हे आहे boating चं तिकीट काउंटर आहे. इथं चार्ट आहे त्यांचा, तुम्हाला कोणत्या प्रकारचं boating हवं आहे त्याप्रमाणे तुम्ही इथं boating चं तिकीट घेऊ शकता आणि boating ला जाऊ शकता. इथं आहे 3 सीटर पॅडलसाठी 300 रुपये, 4 सीटरसाठी 200 रुपये आहे, 2 सीटर डॉल्फिनसाठी अशा वेगवेगळी इथं प्राईस आहे. आणि तुम्ही कॉमनमध्ये सुद्धा जाऊ शकता. 40 सीटर क्रूज बोट आहे, त्याला 75 रुपये एका माणसासाठी आहे. तर तुम्हाला कोणती boating राईड आवडेल त्यामध्ये तुम्ही जाऊ शकता आणि एन्जॉय करू शकता boating. चला तर आपण करूया आता boating. तर आता आपण इथं तिकीट काउंटरवरती boating चं तिकीट घेतलेलं आहे. हे 4 सीटर पॅडलचं तिकीट आहे, अशा प्रकारे तिकीट आहे हे. आणि हे इथं काका आता हे तिकीट चेक करतील आणि आपल्याला बोट देतील आणि आपण आता राईडला जाऊया. आणि इथं लाईफ जॅकेट्स वगैरे आहेत सेफ्टीसाठी, त्यामुळं सेफ्टीचं काहीच टेन्शन नाही आहे, तुम्ही बिनधास्तपणे boating करू शकता.
हे पॅन्डल 4 सीटर.
तर आता आम्ही बोटमध्ये बसलेलो आहोत, तुम्ही बघू शकताय. आणि हे इकडं ऋतिक आणि हे पॅडल मारतात, गौरी सुद्धा आहे. आणि आम्ही सगळे मस्त छान पाण्यामध्ये एन्जॉय करतोय फुल. हे ऋतिक इथं पॅडल मारत आहे. आणि ह्यांचं पॅडल बोटसाठी काही ठराविक नियम व अटी आहेत. जसं की तुम्ही बघू शकता इकडं रेड कलरचे जे टायर्स आहेत.
त्याच्या बाहेरच्या एरियामध्ये आपण जाऊ शकत नाही, कारण तिकडे जास्त खोल आहे. फक्त आपण त्याच्या आतमध्येच boating करू शकतो आणि याचा टायमिंग अर्धा तास आहे फक्त. आणि एन्जॉय करू शकता तुम्ही छानपैकी boating इथं.
जायचा केस जाणं सोपं होईल ना. तिकडून यायला पाहिजे होतं आपण.
हे boating आहे.
तिकडे जाऊ नका म्हणलाय, वाटतं इकडे म्हणलाय.
हे इकडे, हे आहेत लोक इकडे नाही इकडे. हा, सरळ करा आता, सरळ.
त्याचबरोबर इकडं आणखी दुसरा बोट सुद्धा आहे. आणि इथून शालिनी पॅलेसचा व्ह्यू देखील खूप छान दिसतोय, तुम्ही बघू शकता. आणि हा आहे रंकाळा तलाव. आणि इथं सगळेजण छान boating राईड आहे ते एन्जॉय करतात. ही मम्मी गौरी, हे गौरीची बघा कशी मजा मस्ती चालू आहे. आधी थोडी घाबरत होती, पण आता आतमध्ये पाण्यात आल्यावरती खूप एन्जॉय करते ती.
इकडे चालला. एका जागेवर आता फिरायला बरं.
हे मासा बघू घे, मासा बाला बघ.
मेलाय.
हे होय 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 होय, जवळ आहे मासा, इथं नाही.
असा.
गेला पुढे. हो हो, आम्ही घाबरत होतो. हो हो, ते बघ किती आत गेलं तिकडं.
मगापासून बसना जरा आणि आता किती घाबरत नाही.
ते पाहिलं किती आत गेलं तिकडं. चल. हो, ते चल रे. त्याला थांबव म्हणा.
धर माझं.
शालिनी पॅलेस यायला लागले.
खड्डा असला थांबला होता, निघायची नाही बोट.
खड्डा कुठला, सगळं पाणीच आहे.
बोट निघायची नाही एवढंच होतं.
नाही नाही नाही.
ते बघ कसलंय. निघालं माझ्या. तुला खायचं होता ना आजी? मला दे ना बाई. हे मामाकडे जा, मामाकडे जा.
सिगारेटच वाटते रे.
हे आहे smoking biscuits ते खात आहे आता. दूर कसं येतं बघा त्यातून, नाका तोंडात ना.
तोंडात बंद कर ना, नाकात नाही येतो का बघू. काढतात ना लोक सिगारेटवाले नाकातनं.
असं करा, हा असं करा,
नाकात हवा सोड ना, नाकात ना.
हा हा.
नाकात नाही येते का? नाकात कानात तर बी येत असं. बस.